बीड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे यांचा प्रचार करताना महायुतीमध्ये आष्टी-पाटोदा-शिरूर या मतदारसंघात मोठा पेच प्रसंग तयार झाला आहे. कारण या ठिकाणी विधानसभेकरिता विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार भीमराव धोंडे, माजी आमदार सुरेश धस हे इच्छुक आहेत आणि आतापर्यंत हे एकमेकांचे प्रतिस्पर्धी राहिले असून महायुतीमध्ये यांना एकत्रित काम करावे लागत आहे. त्यातून नुकत्याच झालेल्या प्रचारसभेत देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धस यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख केल्यामुळे राष्ट्रवादीच्या गटात एकच गडबड उडाली. यावर आज अजितदादा पवार यांनी कडा येथील सभेत स्पष्टीकरण दिलंय. यावेळी या ठिकाणी आमदार सुरेश धस, आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार भीमराव धोंडे, पालकमंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, छत्रपती उदयनराजे भोसले, महादेव जानकर आणि असंख्य महायुतीचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी मंगेश कुमार पवार, कडा, आष्टी.
मला एका गोष्टीची जाण आहे, कधी कधी भाषणामध्ये काही गोष्टी बोलून जातात. मध्ये देखील देवेंद्रजी आले आणि त्यांनी जाता जाता सांगितलं की आमचं आष्टी पाटोदा शिरूरला सुरेश रावांना उमेदवारी देणार. तुम्ही काळजी करू नका, ते बोलून गेले असले थांबरे का बस. त्यामध्ये ही महायुती आहे, या महायुतीमध्ये आमचे बाळासाहेब असेल, सुरेशराव असेल, आमचे कुणी उत्सुक असेल, म्हणजे मी त्यांना सोडत नाही, ते पण असतील. कारण प्रत्येकाला वाटतं का आम्ही आमदार होऊ नये, आम्ही 7-7 वेळेला आमदार होतो, आम्हाला एकदा तरी होऊ दे ना, असं काहींच्या मनात येणं चुकीचं नाही. त्यामुळं आम्ही एकनाथराव, देवेंद्र, मी, आमचे सगळे आता रासपाचे नेते, आमचे महादेवराव, सगळे आम्ही सगळेजण बसू आणि त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे बाबा कुणाला MLA दिलं पाहिजे, कुणाला MLC दिली पाहिजे, कुणाला महामंडळ दिलं पाहिजे, कुणाला कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा दिला पाहिजे. तुम्ही काळजी करू नका, उगीच डोकं खाजवत बसू नका, आईला आता बाळासाहेबाचं कसं व्हायचं आणि भीमरावचं तर आत्ताच पत्ता कट झाला का काय. काही कडबेट झालं नाही, मी सांगतोय ते सांगतोय, माझं ऐका, मी अतिशय स्पष्ट बोलत असतो. त्यामुळं तसलं काही डोक्यात खूळ घेऊ नका आणि तुम्ही व्यवस्थितपणे पंकजा ताईचं काम करा. जी जोरात काम करेल त्याचा विचार मी करेल. त्याच्यामुळं.
A1 Graphics and Video Editing Services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.